हॅलो ये भिकारी तुला कितीदा सांगितलंय र फोन नको लावित जाऊ म्हणून माझं आता लग्न झालंय म्हणून तुला कळत नाही का तुला अक्कल नाही कर अगं मला आठवण आली म्हणून फोन केला कशाची आठवण येते तुला माझी माझं लग्न झाले माझं काही लग्न झालंय माझा संसार उद्वस्त करतो का मी उगा इकडे आले गपचिप घरा माग गंजीच्या मागून लग्न हं कुठं दिलं तुला मला मला मुंबईला दिलंय सिटी मध्ये आणि कस कस म्हणजे माझ्या घरीलाही चांगलं आहे माझा फोर बी एच के एक फ्लॅट आहे परत माझा एक बंगलो आहे मेन मुंबईच्या मेन एरियामध्ये चांगल्या कॉलनी मध्ये आणि माझा नवरा मोठे आय टी कंपनी तो इंजिनियर आहे आणि मोठ्या पोस्टला आहे आणि त्याला अठरा हजार रुपये महिना आहे अठरा हजार तू जिंदगीत कधी विचार केला होतास का अठरा हजाराचा तेवढा माझ्या नवऱ्याला महिना आहे महिना समजलो का आयुष्यात कधी तू अठरा हजार बघितले तो तुम्हाला सोडून त्याच्यामुळे दिलं काय नाही काहीच नाही तू काय खायचं प्यायचं झोपायचं हिंडायचं ह्याच्याशिवाय तुला दसरा दुसरा धंदा होता का ह्या मित्राचं शर्ट घ्यायचं त्या मित्राची पेंट घ्यायची चौथ्या मित्राची गाडी घ्यायची आणि उग शायनिंग मारीत हिंडायचं अरे मी तुला पिटलेच नसते भिकाऱ्या मला काय माहिती ह्या मित्राची पेंट त्या मित्राचं शर्ट त्या मित्राची गाडी होती म्हणून मला वाटलं सगळं तुझंच आहे आणि रोज एक नवीन गाडी घेऊन यायस मला वाटलं बाई याच्याकडं किती मोठं गाड्याचं कलेक्शन आहे मला काय माहिती रोज ह्या त्या मित्राकडून मागून आणत होतास आणि पेट्रोल बी टाकीत नव्हताच त्याच्या गाड्याला म्हणून नाही तर मी तुला पटलंच नसते कधी जिंदगीत बर आज तू गावाकडे आलीस ना हो तुला जी काळी गाडी दिसली तू किती वेळ बघत होतीस हो मग गाडी भारी होती ना ती म्हणून आता भारी वस्तू माणसाचं अट्रॅक्शन पण कोणाची होती काय की आमच्या गावामध्ये एवढी भारी गाडी मी तो बघितलीच नाही मी बघत होते पण कुणी माणूसच दिसलं नाही असेल कुणाची बाहेरच वगैरे असेल काय माहिती तुला काय करायचं तू जिंदगी मध्ये मी तरी बघितली तू तर तसली बघितली बिनच्ची फॉर युअर इन्फॉर्मेशन ती गाडी माझी काय हम्म भिकार तुझ्या खिशामध्ये रुपये नव्हता अरे कधी चहा पाजला तर चहाच बिल द्यायला तुझ्याकडे पैसे नव्हते मी पैसे दिलेत मी आणि तू म्हणायला ती गाडी गाडी माझी अरे तू कधी पाच कोटी रुपयाची लॉटरी लागली तू तुझं इकडे लग्न झालं आणि तिकडे मला लॉटरी लागली मग मला कळलं की तूच दलिंदर होतीस माझ्या आयुष्यात जशी तू निघून गेलीस माझी दलिंद्रीच पार झाली सगळी पाच कोट रुपयाची लगेच मला लॉटरी लागली आता त्या पाच कोटची मी पंचवीस कोटी रुपये केलेत हो का मग आधी नाही फोन केला कायला फोन करू मला कळलं ना तू दलिदारीस म्हणून जिथं तशी का तिथं त्या बुडतीचे पाय कसे असतील तसं आहे काळ्या जीवीचीच माझी तर दलिदरीच लागली ती बघ तू जशीच माझ्या आयुष्यात आलीस का मला तुला सांगतो पुढी खायला पैसे नव्हते चहा प्यायला पैसे नव्हते पण जसेच तुझं इकडं शुभमंगल सावधान झालं ना इकडं मला फोन आला मिस्टर लखन चव्हाण यू अर्न फाईव्ह करोड रुपीज पण मी किती बी माझ जरी लग्न झालं तरी माझा आज भी तुझ्यावर फोन अरे भिकार कुठं काय म्हणते काय मला मी तुझ्या एवढं प्रेम आजपर्यंत मी कुणावर केलं नाही आणि करणारही नाही तू माझं पहिलं प्रेम आहेस पहिलं मी फोटो बोलत होतो ती गाडी भिकार द्या माहिती तुझी लाई कितीच आहे था। म्हणून कुणाच्या गाड्या बघून सांगतो प्रेम आणि तुझ्यावर एखाद्या कुत्र्यावर प्रेम करीन पण तुझ्यावर करणार नाही तू ह्या लाईकीच आहेस आज पास गाडी काढा तुझ्या घराकडे चेक करा तुझ्या घराकडे कर कर आलो पाच मिनिटात ठेव आयुष्य बरबाद झालं आले आले काढते काढते शेण काढते मशी तर थांबा थांबा सासूबाई आले ते थोड्या कंपनीचा फोन होता आले आले